साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या जगप्रसिद्ध रेणुका माता मंदिरात भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाढदिवसानिमित्त रेणुका मातेला महाअभिषेक आणि महाआरती करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाढदिवसानिमित्त माहूर भाजपा तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर यांच्या पत्नीसह आणि भाजपा तालुका सरचिटणीस अर्चना दराडे यांच्या वतीनं श्री रेणुका माता मंदिरात महाआरती अभिषेक करण्यात आला. तसेच माहूर ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी परमपूज्य श्याम भारती महाराज, भाजपा ज्येष्ठ नेते धरमसिंग राठोड, ॲडव्होकेट रमण जायभाये, अनिल वाघमारे, महिला जिल्हा उपाध्यक्षा रंजना पाटील, रामकिशन केंद्रे, मनीष राठोड, निळकंठ म्हस्के, हर्षदीप दीक्षित, नागोराव सुर्व, पुरुषोत्तम लांडगे, भाजप ज्येष्ठ नेते नागोराव सुर्वे, निर्मला जोशी, अक्षय पांडे, तालुका कार्यकारिणी सदस्य नीता राठोड, कल्पना कांतराव घोडेकर, योगिता दिलीप धुर्वे, मंजू होले, अर्चना गिनगुले, अनिता गिनगुले आणि तालुक्यातील महिला पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना दीर्घायुष्य लाभो आणि दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीला यश लाभो ही प्रार्थना करण्यात आली. जे एस न्यूज नांदेड जिल्हा प्रतिनिधी ए आकाश.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.